गॅस चालू करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी तेल टाकायचे. तेल मग गरम होऊन द्यायचं. त्याच्यामध्ये लसूण टाकायचं आहे, जिरा पावडर, त्याला थोडं हलवून घ्यायचं आणि गॅस एकदम स्लो करायचा आहे. मग लसूण लाल झाल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. मग त्याच्यामध्ये मिरच्या टाकून घ्यायच्या, त्याला थोडं हलवायचं. मग टोमॅटो टाकून घ्यायचा. मग थोडीशी हळद, अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची. एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर टाकून घ्यायची. अर्धा चमचा मीठ टाकायचं. त्याला चांगलं हलवून मिक्स करायचं. मग वांगे धुवून घ्यायचे. मग त्याच्यामध्ये वांगे टाकायचे. मग त्याला चांगलं हलवून घ्यायचं. तेल जर कमी पडल्यास तर थोडंसं वरतून टाक टाकलं तरी चालेल. मग त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचं.
मग अशा प्रकारे तयार होते आपली वांग्याची भाजी.